ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय
खरं? अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
येत्या देवळाली प्रवरा नगरपालिका निवडणुकीसंदर्भात भारतीय जनता पार्टी देवळाली प्रवरा कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. देवळाली गावामध्ये सर्व धर्म समभावपणे आजपर्यंत आपण वागत आलो आहोत आणि शेवटपर्यंत वागत राहू आणि आपल्याला आपलं गाव एक संघ ठेवायचंय. आपले बावीसच्या बावीस उमेदवार निवडून द्या असं आवाहन कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्तानं माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी केलं. भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये केलेली कामं ही जनतेसमोर मांडत ही निवडणूक जनतेच्या ताब्यात द्या आणि मला विश्वास आहे की जनताच बावीस झिरोचा नारा देईल आणि मी दादागिरी करतो ती गावच्या भल्यासाठी करतो असं प्रतिपादन माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी केलंय. कर्डिले यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अर्जुनराव मुसमाडे हे होते, तर चंद्रकांत दादा कदम, भीमाजी अण्णा कदम, भागवत बाबा कदम, धोंडीभाऊ मुसमाडे, देशमुख काका, मुन्नीभाई शेख, लालाभाई शेख, सोपान तात्या चव्हाण, गोरख काका मुसमाडे, बबन पठारे, अजितभाई शेख, सोपान तात्या शेट्टी, बाबासाहेब कणसे, मुरली आबा कदम आदींसह विविध मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. करता मेळाव्याच्या निमित्तानं राजेंद्र चव्हाण, बाळासाहेब मुसमाडे, हसन सय्यद, सुधाकर कदम, शहाजी कदम, समीर शेख, वैभव गाडे आदींनी भाजपनं केलेल्या कामाची माहिती देत आपल्या वैयक्तिक भावना व्यक्त केल्या. तसेच आम्ही सर्वजण सत्यजित कदम यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत आणि सर्वांनी उभं राहावं असं आवाहन त्यांनी केलंय. तर यावेळी मेजर शरद चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मतं मांडत कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग नोंदवला होता. प्रकाश संसारे यांनी कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे आणि नागरिकांचे आभार मानलेत.
तर भाजप असं म्हटलं की भाजपला मुसलमान मुस्लिम लोक मुस्लिम कमिटी अजिबात मतदान करत नाही असा प्रघात होता. मी म्हटलं बाकी काही असो, परंतु माझ्या गावातले सगळे मुस्लिम कमिटी माझ्याबरोबर असते याचा सार्थ अभिमान मला आहे. आणि म्हणून माझा पहिल्यांदा आमदार होण्यामध्ये मला मुस्लिम कमिटीचा सिंहाचा वाटा आहे असं जर म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि म्हणून या निमित्तानं मला माझ्या गावातल्या सगळ्या कार्यकर्त्याबद्दल, सगळ्या नगरवासियांच्याबद्दल नितांत प्रेम आहे, आदर आहे. आणि म्हणून शेवटपर्यंत मी जे जे काही गावाकरता करता येईल ते करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण हे सांगू इच्छितो, मला इथनं पुढं कोणत्याही इलेक्शनला उभं राहायचं नाही, उभं राहणार नाही. उभं जर राहिलो तर मतदान करू नका असं या निमित्तानं मी सांगेल. पण या निमित्तानं बंधूंनो आपण कुठंतरी थांबलं पाहिजे आणि म्हणून मी थांबून घेतलं. त्रेसष्टाव्या वर्षी मी थांबून घेतलं आणि माझ्या मुलाच्या हातात नगराध्यक्षपदाची धुरा दिली. त्यांनी पण न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं काम केलंय. मला खात्री आहे. आता तो जो म्हणाला की या निमित्तानं मला जर पप्पा तिकीट दिलं तर मी आणि माझ्याबरोबर माझे सगळे तुम्ही जे द्याल ते एकवीस आमचे नगरसेवक सेविका घेऊनच नगरपालिकेत प्रवेश करेल, हा विश्वास त्यांनी जो दाखवला त्याबद्दल मी खरोखर त्याचं कौतुक करतो. मी सुद्धा त्याच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे आहे उभा आहे. या निमित्तानं आपल्या सगळ्यांना नम्र विनंती प्रार्थना करतो, आपण सुद्धा सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे राहावं. इथं गट तट पार्टी पक्ष हा हिंदू मुस्लिम शीख ख्रिश्चन असं समजण्याचं काहीही कारण नाही. देवळाली गावामध्ये सर्व धर्म समभाव अशा पद्धतीने आपण या ठिकाणी वागत आलेलो आहोत, तशाच पद्धतीचं आपण शेवटपर्यंत वागणार आहोत असा आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. आणि विशेष करून आमचे बाबाजी भाई असेल किंवा हसन भाई असतील यांनी जे सांगितलं या ठिकाणी मला वाटतं माझ्या मनामध्ये यत्किंचितही किंतु नाही आहे की माझ्या गावातले मुस्लिम माझ्याबरोबर राहणार नाही, मी जर भाजपचं तिकीट घेतलं तर मग तुम्हाला सोडून देतील असं कोणी काही जर म्हणत असलं तर त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नको ठेवू नका बंधूंनो. या निमित्तानं आपल्याला आपलं गाव एक संघ ठेवायचं आहे आणि या निमित्तानं मी तुम्हाला शब्द देतो, आपण आमचे बावीसशे बावीस उमेदवार त्या ठिकाणी नगरपालिकेत पाठवा. कधीही पस्तावा करण्याची वेळ तुमच्यावर आम्ही येऊ देणार नाही अशा प्रकारचा शब्द देतो. परत एकदा या ठिकाणी आपण हे सगळं समजून घ्याल. मी थोडासा जास्त बोलू शकत नाही म्हणून जास्त बोलणार नाही, पण तुमच्या सगळ्या काही इच्छा आकांक्षा पूर्ण करायची जरूर बरोबर सगळी जबाबदारी मी घेईल असा शब्द तुम्हाला देतो. बस, यापेक्षा जास्त बोलत नाही. परत एकदा आपण
उमेदवारी जाहीर करून टाका नगराध्यक्ष पदाची.
नाही, मगाशी सांग.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने देवळालीत आलो, त्यावेळेसही काही गोष्टी बघितल्या, काही अनुभव घेतले, हेच अनुभव आतापर्यंत घेत चाललोय. हे सगळं होताना आत्ताच्या निवडणुकीत मला एकंदरीत चित्र जे दिसतंय, आज जे काही बऱ्याच जणांना अपेक्षा आहे दादाने असं बोलावं, दादाने तसं बोलावं, हे करावं ते करावं, दादागिरी दादा करणारच आहे, पण त्याला वेळ आहे. आणि मी ज्या दिवशी दादागिरी सोडल गाव म्हणाल याची गरज नाही, याला पाठवून द्या. त्यामुळे दादागिरी करणं काय मी सोडणार नाही, ती काळजी करू नका. परंतु आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने एक सांगू इच्छितो, पप्पा मी दादागिरी करतो ती गावाच्या भल्यासाठी करतो आणि न्यायासाठी करतो, त्यामुळं गावाला इच्छा आहे की मी दादागिरी करावी. मला अगदी एकदम ठाम विश्वास आहे की सोसायटीला आपण अनुभव घेतलेले आहेत. स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अनेक नेते मंडळी गावातली ही वेगवेगळे निर्णय घेतील, वेगवेगळ्या ठिकाणी जातील. आतापर्यंत घडत आलंय आणि घडतच राहणार आहे. परंतु सामान्य जनता, सामान्य मतदार, माझ्या माता भगिनी या नक्की भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टी बरोबरच राहतील, हा विश्वास या निमित्ताने आपल्या समोर मी व्यक्त करतो. याची प्रचिती देवळाली सोसायटीतही आपण घेतलेली आहे. ज्या वास्तूमध्ये आपण बसलोय, ज्या संस्थेची ही वास्तू आहे, त्या देवळाली सोसायटीच्या निवडणुकीत अशीच परिस्थिती झाली होती. बऱ्यापैकी सगळे आजी माजी पदाधिकारी, चेअरमन बिरमन हे सगळे समोरच्या स्टेजवर दिसत होते आणि मूळ भाजपचीच लोक फक्त भाजपच्या स्टेजवर दिसत होती. हे असताना गावाने काय निकाल दिला काय नाही, तर न भूतो न भविष्यतो तेरा झिरो, आणि तेही माझ्या मते सव्वा पाचशे ते साडेपाचशेच्या दरम्यान पॅनलला लीड दिला. ही परिस्थिती गावाने दाखवून दिली. हे मला सांगायची वेळ का आली, तर सोसायटीची निवडणूक झाल्यावर मार्केट कमिटीची निवडणूक झाली होती. गावात चर्चा झाली, आपली पहिली बैठक झाली, मी सांगितलं होतं की मार्केटला आपलं काही खरं नाही, आपला उमेदवार निवडून येणं अवघड आहे आणि हे सगळं काही गणितं मी त्यावेळेस मांडली होती. आज उघडपणे सांगतो, मी तर त्यावेळेस हेही सांगितलं होतं की आपल्या दमात, आपल्या आपल्या धमक असेल आणि जर आपण सातशे मताचं गणित करू शकत असलो तर आपल्याला निवडणुकीला विजय मिळेल, नाही तर आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागेल.
अनेक जणांनी मला काही काही प्रश्न त्यावेळेस विचारले, काही गोष्टी सांगितल्या नाही, पॅनलची ही परिस्थिती दिसतीये, ती दिसतीये. परंतु मार्केटचा ज्या दिवशी मार्केट कमिटीचा निकाल लागला त्या दिवशी आपल्या पॅनलमधून श्यामकाका निमसे आणि सत्यजित कदम हे दोनच जण तिथं जाऊ शकले. दुर्दैवाची गोष्ट आहे, पण ती निवडणूकही अनुभव घेण्यासारखी होती. काही गोष्टी त्यावेळेस मी सांगितल्या होत्या, काही स्वकीयांचाही त्रास त्यावेळेसही झाला होता. दोन हजार सहा पासून मी या गोष्टी बघत आलो होतो, ते त्या निवडणुकीत मी सांगितलं होतं. आणि मला असं वाटतं आपल्या टीमने जे जे त्यावेळेस प्रचारात होते त्यांनी सगळ्यांनी त्या गोष्टीचा अनुभव घेतला. मी आकडेवारीसह सांगितलं होतं की किती मतं ही पॅनलला मिळतील आणि तिथं सत्यजित कदम सोडला जाईल.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.